पाया पड त्याच्या, पाया पड.
काय काय रे?
अरे पाया पड ना.
नको.
अरे पाया पड.
शंकर कसं आहे?
इथं का काढले का? मंदिरात काय?
नाही, इथं नव्हती ना का पाईप?
एक होता दुसरी वर गेल.
नाही, इथं काढला होता ना तेव्हा तर वरती लसूण आहे माझ्या.
हा.
इथं झाला होता. कुठं येत आहे का
तेव्हा यायची.
याच्या खाली?
पाहिल्या पाहिल्या पाहिला नाही साळला.
हा, मग काय.
ओ मावशी, आमचा फोन नाही करू, आमच्या डोक्याला
इथे ना शिडी उभी होती, शिडी.
हा हा.
मेहंदी आहे.
शिडी नाही त्याला, ते शिडीवरून त्याच्यात गेलं.
हे पोरग म्हणत हाये नाही तर ते काय माहिती आता.
तेव्हा इथं खाली त्याचं एक पाईप आहे बरं का, इथं खाली फडकं घातलं त्याच्यात.
पण तिकडून बंद केलेला आहे पाईप तो आता.
म्हणजे इथून का?
हा, आतमध्ये मोकळाचे पाईप पण बाहेर आहे मोकळाचे.
हा, तिथं पण बंद केला ते, साडी घातली.
त्यातून काय बाहेर इकडे नाही निघलं, इकडे नाही निघलं अजून.
मग ते आता पाईप कसं?
पाणी होतं त्याच्यात.
हा हा, पण
तिथं असलं तर ठीक आहे, नाही तर पाणी होतं मग.
पाणी वाचलं की तिकडूनच निघालं मग.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय आदिवासी. आज आम्ही पुन्हा एकदा गाडेकर वस्ती, गाडेकर वस्ती येथे आमचे मित्र किशोर हा यश शिंदे यांनी कॉल केला.
यश शिंदे, यश शिंदे.
तर सागर भाऊ सर्व मित्र यांनी कॉन्टॅक्ट नंबर दिला आणि आम्ही आलो. तर कोणता साप आहे तुम्हाला दिसेलच, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर सागर सर यांचे खूप अभिनंदन, कारण त्यांच्यामुळं आम्हाला खूप अशा मुख्य जीवांना
आमची बाई म्हणे, मॅडम तसं
पाच दिले तो?
वाचवण्याचं काम पुण्य भेटलेलं आहे.
पाहिजे पाच त्यांना देणार नाही दिली.
दिले का तो?
तसेच हे दुसरे मित्र गाडेकर यांचंही
ते पहिले दिले का त्या दिवशी? हा मग.
ती म्हणते ना म्हणजे 5 रुपये दिली.
अभिनंदन. तर पाहता हो कोणता साप आहे काय आहे बरं का, पण ते नेमकं खाली आतमध्ये. तर मित्रांनो बघू शकता, या बाथरूमचा पाईप आहे, त्यामध्ये नाग जातीचा साप बसलेला आहे. तर त्याला पकडण्याचा प्रयत्न करत आहोत.
बुच्चन आहे का?
हा, तिकडून जर पळाला
अरे
नाही, ये एक जण तिकडून थांबन, एक जण इकडून थांबन.
बुच्चन आहे का त्याला तिकडे?
तुम्ही घरीच आहे का खाली?
नाही नाही, हा दोनचं बुच्चन आहे का?
हा. हा.
तुम्ही तिकडून
भूतण्याची काय गरज आहे?
अहो
थांबले.
तिथून येऊ.
तिकडून लावायला बुच्चन.
तिकडून त्या पाईपाला साडी घातली तिकडून,
हा.
तिकडून भूतान काय झालं?
मग त्याला काय ते खुट्टी बिट्टी
नाही ना, ते गोळा नाही घातले.
मग पाणी नाही न्यायचं त्याच्यात.
हा.
बाबा मागाशी जिथं बाई लावायचं फडकं तुम्ही खाल नसता गेला.
दिसला का रे?
हा, या बघायला. तुम्ही तिकडं थांबा, पळता येत नाही काय नाही काय नाही.
1.5 फूट.
तो माहिती तिकडे कुठे असं.
तिकडे जाऊ शकतो का ते?
हा.
आहे का पण?
हा हा, मग असे डोकं होतं नाही का?
अरे ते उलटा पाईप आहे ना तिकडे.
पाणी आणा भाई, पाणी आणा अभि.
इथं इथं या, इकडे.
डायरेक्ट नळी नाही का? हे फुल केलं असतं बरोबर ते.
आहे ना, नळी आहे ना.
हा हा, मग नळीच घाला तिकडून पॅक करू आपण.
काय बाई, टाकीत नळी त्याच्यात लाव.
इथे टेस्ट करायला त्याला हे करावं लागणार.
तुमचाच पाईप आहे ना तो इकडचा, नाही तर दोन्ही इकडचा पाईपातला येऊ.
तोच पाईप आहे ना? हा हा
नाही नाही, हा तो बोळा कोंबलेला पाईप तुमचाच आहे ना तो?
हा हा.
तोच पाईपाला कोंबला ना बोळा?
दुईला कोबी नाही.
दुईला कोंबलं का बरोबर?
मग पहा दुसऱ्या पाईपात कोंबा आणि त्याच्यातून जाऊ द्या निघून.
कुठे?
तिकडे नाही ना जायचं.
नाही, दोन पाईप आहेत.
मग पाणी येईल ना इकडे जायचं.
बोल बरं पाणी बोल.
पाणी तर नाही पाईप भरलं पाहिजे.
ए थांबा, ए थांबा 2 मिनिटं.
वतू का पाणी?
अरे पाणी नका वतू, थांबा.
पाणी हे भरलं पाहिजे.
भरलं पाहिजे पाईप याला इकडून काय तरी लावावं लागेल अजून काही.
आबे धर आब्या. अरे आब्या, अय.
बोल ना. हा बोला.
दुसरं पडते आणा ना चांगलं त्याच्यात झालं.
सुधाकर बाबा तिकडे.
टावेल दे म्हणते.
इथंच आहे.
हा.
हा.
दादा, टावेल खराब आहे ना.
काय रे? का बरं?
तो तुमच्या जवळचा टावेल फाटका आहे का?
नळी कुठून लाव?
का बरं?
आलो 5-10 मिनिटं.
नाही नाही,
तिकडे लावली.
आपल्या
तिथंच थांब थोडे वेळ मग कंट्याचा हुकू देऊ.
हो थांबा ना. हे ना पॅक करावं लागेल, ते फुल भरावं लागेल.
टावेल द्या दादा.
हा टावेल टावेल चालेल.
तो फाटका टावेल आहे, तो दे, तो दे, फाटेल.
हा
भावेश, ए भावेश.
चालेल.
इकडच्या ह्याच्यातच असेल, तिकडच्या ह्याच्यात नाही काही गरज.
थांब ना, साप तरी तिकडे साप.
इकडच्या ह्याच्यात,
मग सर्प मित्र आले तिथे.
पण नेमकं पाईप हा आहे का इकडला आहे?
इकडचंच पाईप असेल त्यांचं. मग इकडचाच पाईप आहे ना तुमचा?
दोन्ही याच्यात बसून.
आणि त्या साईडचा आहे का पाईप तुमचा? कोणचा आहे नेमका?
ए पाण्याचे मम्मी, पाणी फुकट जाऊ राहिले बाया.
दादी, अरे नळ बंद करायचं. टाकी पाणी रात्री भरलेलं नाही टाकी.
तुला काय लागतं ते खालून द्यायचं, साफ.
तो कोणता
थोडा भर पाणी.
दगड ठेवा त्याच्यात.
पाईपात गेलाय रे?
वत रे पाणी व्हायला.
अरे उधर से ही निकलेगा फिर वो.
हो, द्या हो नळी.
होते पाणी पण
नळी सोड रे. बादली आणखी बुडून दादा, नळी
ए, आबे धर.
होय बाजूला इकडे या बरं का, इकडे येईन नाही तुम्ही.
दे सोडून, बादली दे आणखी.
पाय उघडून पाय.
अरे आका गटर ओतलं त्याच्यात.
नळी त्याच्यात दादी, नळी जाऊ दे ना पाणी त्याच्यात सोड नळी.
धर आब्या, ही नळी घाल. हा अरे, ही नळी घाल.
येईन वर ते.
तिकडे गेलो ना, ते साप तिकडे गेलो.
जायचं बाहेर ती.
थांब ना, ते फिरू दे ना, ते कॅमेरा फिरत नाही मला.
अरे भरलं ते खड्ड.
हा फिरला आहे बाय याच्यात.
पाणी इकडे येऊ राहिलं.
कमी कर रे, कमी कर रे, पाणी कमी कर.
अरे काढा ती पाणी, नळी काढ ना.
हा थांब.
कुठं पाणी येऊ राहिलं?
अरे पाणी सोडू नको ना खाली व्हायला.
बाबा कॉक बंद करा.
अरे बंद कर ना.
भरलं का?
हा.
फुल भरलं का?
हा.
थांब, फोन करतो तुला.
पाणी नाही आला.
पेट्रोलचं पाणी वाचायचंय का?
नाही.
ते नाही का आपण तिकडे कटाळलो कटाळलो डायरेक्ट पाणी ओतलं बा वरून, तो आलं बाहेर ते गपक्यात.
हा.
पेट्रोलचं.
नाही, त्याला लय टाइम लागतो, कमीत कमी अर्धा पाऊण तास लागतो.
होय, साईडला सारखा मारीन वर उडी.
तेवढं दम धरत ते.
हा.
नाही तसं पाईपात असं गेलो फिरून कसं काय हो?
फिरत नाही.
ती बारीक वाटती मोकार ती आखाई.
म्हणजे आत बाहेर यायला का?
हा.
नाही येत बरोबर.
येत.
त्याला बरोबर श्वास गुंतरला का?
त्याला टावेल घातलाय का? तोच पाय बाबाचा आहे.
बरं.
टावेल घातलेला का?
पाणी निघत आहे तिकडे.
बाबाने टावेल घातला बाई, पाईप आता बंद ती.
आई म्हटलं काय विषय आता.
नाही हाय.
अरे ती जाऊन पाय ना, निघतो पाय नाही तिथे निघा ना ती दुसरी.
दुसऱ्या दोन तिकडे नाही ना.
नाही.
नाही.
ते नळी घाला ना डायरेक्ट जाऊन दे मरून ही पाणी.
नळी इकडून घाला, तिकडून निघलं तिकडून जरा.
हा.
तिकडून पळालो.
तिकडून कसं काय पळणार टावेल त्या?
आणि मग सदळ पळाला डायरेक्ट दंड दंड मागं पळावं लागणार आपल्याला.
हम्म.
बाबा जाऊ का?
कुठं?
वायरी विरी जोडितो कुठं म्हणजे मी जातो, मी पाहतो काम.
नाही राय तुला तसे नाही.
तुम्ही आहे ना, तुम्ही इथं लागन मला अर्धा तास,
हम्म.
हा ना, बरं.
तुम्हाला अर्धा तास.
हम्म?
मी त्यांचा व्हिडिओ बघन युट्यूबला.
ए, अरे. ए मम्मी, केलं नाही चालतो.
नळ चालू कर.
युट्यूबला संध्याकाळी टाकणार आहे ना तुम्ही?
हा हा.
ए शंकरला कुठं आणायला जायचंय?
चला.
फॉलो करू.
युट्यूबला सबस्क्राईब करा.
हा केलेलं आहे.
केलं नाही.
हा.
शंकरला कुठं आणायला जायचंय?
ओय.
नाही, तो पहिला चॅनल आहे ना, बंद झाला कसं काय काय दुसरा सर्पमित्र शेतकरी जोडी
हा का?
पाणी आले इकडं, जा त्या पाणी घे ना.
म्हणून आहे.
ए शंकरला कुठं आणायला जायचंय?
गावात जा.
करून जायचं.
गावात कुठं पण?
आहे.
राहू दे, तशीच राहू दे. नाही नाही, खाली ठेवा ना.
हा जा तिथं फोन कर
इथून निघत आहे पाणी आहे ना.
कुठं?
तिथं गेलो.
इथून
हम्म.
आरशिडी जा रे घेऊन.
सारखा बाजूला
बाजूला वा रे येईल वा.
दिसत नाही.
जायला नेमकं पाहिला निघाला तर पाहिलं नाही तर
नाही, टावेल वालच पडत ते.
टावेलवाला पाईप आहे ना,
इकडून पाणी निघत.
इकडून नाही निघू शकत. निघलं तर ते रिटर्नच निघणार.
रिटर्नलाच नाही का ते? कॉक आहे ना.
मम्मी कॉक बंद कर.
तिकडेच निघणार ते रिटर्नला, इकडे नाही निघू शकत.
साडे गेलतो.
तू कसं काय पाहिलं?
ही शिडी होती, शिडी यायला आलता.
हा का?
डायरेक्ट शिडी धरली भाऊन.
शिडी वर होतं का?
सापा नाही पाहिलं, काही पाहिलं.
घाबरला होता ना?
दुसरा पायर, दुसरा पायर.
हा, वर होता. बरं झालं पाहिलं.
मग ते खाली पडले इथून बरोबर त्या पत्र्यातून गेलं ते त्याच्यात.
उभारलं मग गेलं.
मग तू घाबरला नाही का? का घाबरला नाही?
ते नाही गावाला.
आपले इथं जामीन केवढी धरली होती, गोणीत घालून आले.
हा. या इथे धरली होती ना.
हा, तुम्हाला नाही म्हटलं की ते इथं आपण बांधायला धरलेली जामीन तिथे या म्हटलं, मग ते बरोबर आले.
हा हा.
काय मागं होय, आमचा साह्य घाबरत नाही का आला.
रात्री गोष्ट दिसतो मला.
काला काला
थोडं इथं बांधी घालून फुल भरून मग.
इतक्या टायमात निघावं लागत होतं मध्ये
आल्या.
काही फुटेल.
बिळ तर नसेल ना?
नाही नाही, मध्ये कायच ढोर हो, मध्ये ढोर असतं तर पाणी लय का गेलं असतं.
हो ना.
करा चालू दादा.
मध्ये फुटेल असं नाही का? मध्ये फुटेल असला तर
नाही नाही,
म्हणजे नाही फुटेल बाबाने बांगडी टाकली का?
आलं नाही. बुडबुड
नाही काय,
बुडबुड्या घरी ते म्हटलं रिटर्न फिरू शकतो ना, असं कसं बरं?
एवढ्या वेळेस दाबून तरी का?
अर्धा पाऊण तास तिथं सोडलं होतं पाण्यात.
दादा करा बंद.
उद्या जाऊ दे, चालू फुल भरतो ना डायरेक्ट.
तिकडून पाणी गळत आणि काय भरत त्याला.
लय नाही गळत पण.
नळी बाजूला काढा का कसं कसं फिरेल मग.
ते
फोन आलाय.
दादा खोर आण ना.
दादा खोरान ना फटाफट उकर ना जरा.
खोर आण.
होय.
किती खोर?
नाही ते निघणारच नाही बाहेर माझ्या अंदाजे तरी. ते निवांत बसले पाण्यात गारव्याला. पाण्यात राहत ते.
पाण्यात लय टाइम नाही थांबत, अर्धा पाऊण तास.
पाणी चालू आहे हो.
तिकडून बोळा घालायचा का?
घातला आता तरी नाही निघालं ते.
तिकडून ये ना, मोठं पाणी लागन.
डायरेक्ट दाब आणि स्पेशल
प्रेशरनीच डायरेक्ट.
दोन चार बादल्या आण दाद्या, आणि बादल्या खपा पोत.
चला बाबा तो लागेल.
बादल्या भरून आण ना, ठेव ना.
एकदा
हा, चार पाच बादल्या सांगा दपा दपा होता तेव्हा ते प्रेशर इकडे येईल. नळी नाही बारीक पाणी ते काय निवांत चाललंय.
खालून पाणी चाललं लागेल ते. पैसा जवळ नाही.
नाही, वरून पाणी दाबून लोटून ना बाहेर लगेच त्याला पाणी वाटलं.
लय लांब आहे का?
एवढं आता साप नाही ना माहिती. एवढा साप.
हा माझ्यापासून
जाड किती?
साप नाही.
नाही का? तू पाहिलं का पण? इकडे याच्यानंतर घुसतच का होत्या पाईपात?
सोडलं इथं पत्र्याचं वरचं बॉम्ब मोठं होतं, त्यातून आलं. पाईपात गेला.
बघा मग त्याच्यात गेलं का आत गेलं?
तुम्ही कोणत्या
त्यांनी पाहिलं याच्यात.
पाहिलं कोणत्या
पाहिलं का पण नक्की?
खालचं.
मग ते आत जाऊन बसेल निवांत बरं.
कोण नाही नाही, खालच्या ते मी पाहिलं ना.
सगळंच वातारे सगळं थांबा.
थांब थांब, लगेच नाही होतो. आण दोन एक बादल्या आणा भरून. अरे दोन चार पाच संघ होता ना एका
तीन झाल्या, वाचा चला.
वत, वत एका डायरेक्ट. वत.
वत बाबल्या.
बाहेर.
ए, अरे पळा. वाढा का प्रेशर?
हा.
आणा बादल्या भरून चला लवकर.
आणा, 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 पटकन आणा.
आज 10 पण दोन चार वेळा वाचा फक्त निघतंय लगेच.
पेट्रोल वाटायचं का?
मराठा पेट्रोल.
आलं, आलं, इकडे आलं, इकडे, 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 इकडे. तिकडून बोळा घाला.
मामा या बाजूला या.
गेलं काय परत?
हा, परत गेलं माग.
काय माणूस आहे.
ते बोळा घाला तिकडून, बोळा घाला, बोळा घाला.
ओ, हा पण वाटीत बोळा घाला.
होतो पाणी.
बोळे बाळे तुम्ही.
ते तिकडून बोळाच घाला वरती, इकडूनच निघून.
बोळा घाला तिकडून, होय ना.
मी आलो बाहेर घेऊन.
टावेलचा.
मी बोललो होतो ना.
आहे, आहे, आहे.
खरडा नाही ना?
नाही रे. आलं काय ना भाऊ, भरलं काय ना.
हे आणणार पाणी.
हा बाहेर निघालो तो.
हो.
कसं?
वर आलं ते.
कसं?
वताभर पाणी.
ए, वता पाणी, धन्यवाद पाणी.
भरलं ते.
मरलं.
मेलं. भरलं भरलं पाणी भरलं, मेलं नाही.
भरलं ते. आलं तर बरं का.
अयो.
त्यांनी श्वास घेतला असेल आता परत अर्धा तास खाली.
अयो.
ते माणसं लय पहिले बोला गल्ब झाले मग काय.
अर्धा तास कॅपॅसिटी द्यायची पाण्यात थांबायची.
आलं तर ते पण वर.
हे पाईप फोडायचा का बाबा?
दुसरा टाका.
कोणतं पाईप?
हा इथं फोडून फोडून.
नाही पडते ना.
पाईप फोडून काय करते त्याला?
वर डोकं काढलं होतं का?
हा.
श्वास घेतला ते.
मोठं आहे का?
हा.
नाही, बारीक आहे काठीवाणी, पण नाग आहे ना. जितकं बारीक तितकं धोकादायक असतं.
ते म्हणलंय माया याच्या उगरलं तर सायलं.
मम्मी म्हणे बारीक आहे घुसा उचलू ते पाहतो.
दादा, चिखल लाव रे काहीतरी, चिखल आण.
बोळा लावण्याच्या
बोळा लावलेला आहे पण.
देवा काय ते फडकं बिडकं.
नाही, राव झाले जाम झाले ते, फुल झाले.
आरामशीर आलतो वरती.
आलं.
पेट्रोल पेट्रोल वाटावं लागत होतो थोडं.
करा, कॉक बंद करा.
मारत लगेच.
मरत आम्ही ओतलो होतं आमच्या इकडे.
ते पाणी होतं होतं जिवंत केलं बरं.
मरत पेट्रोल.
हा, पाणी होत होत जिवंत केलं.
मिळालं पर जीव सोडला आम्ही पाणी शिपडी शिपडी परत लागला हलायला.
सागरला काय चावलं काय पुढं?
काय ना.
आजारी.
हा.
ते आजारी आहे ती म्हणले मा दुखत आहे. फोन केला तरी गेलो म्हणे आजारी आहे मी.
ते फार फुल झाला तिथे.
ना मग पाणी श्वास बंद झाला ना तिकडे त्याचा आता. चांगलं ठोकलं तिकडून ते, त्याला दगड लावला
त्याच्यात दगड ठेवा.
ठेव ना तू काही नुसता कॅमेरा धरून
ते येत नाही लगेच जाय जाय.
ते आता अर्धा तास परत खाणार आहे. हे श्वास घेतला ना, एक सेकंद जरी श्वास घेतला तरी अर्धा तास.
हीच कॅपॅसिटी.
श्वास घेतला त्यांनी आज गेलं बरोबर.
मग पार डायरेक्ट बाहेर येणार आता.
आता डायरेक्ट बाहेर मुंडकत बाहेर काढणार ना, पण परत श्वास घेऊन नाही आत पडलं नाही बरं आहे.
परत एकदा बाहेर.
जावायचं.
मुंडी.
तुला म्हटलं चिखल आण रे थोडं इकडून लावायला.
चिखल उडा आणते.
काही इथं कुठं बांधायला बिंधायला नाही का ते चिखल काही?
बंद कर ना, इकडे चिखल आण ना. माती नाही का तुमच्या इथं?
येड्या.
इथं चिखल आहे काय?
चिखल मला नाही वाटत तर त्याच्यात राहील, कसं काय राहील चिखल?
राहीन का एवढा जागा आहे त्याच्यात?
आतून घालायचं आतून.
आतून घालायचा, आतून साप निघाला मग त्याला काय?
प्लॅस्टिक पिशवी आणू कागद, चल बारीक चल एक.
टाकलेलं आहे ते.
बाबा, प्लास्टिक पिशवी द्या.
काठी घाल ना.
कशात?
बॉक्स.
त्याच्यात काय बॉक्सात काठी घालून?
काय ठीक आहे.
आवाज टाक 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 बाहेर निघलो.
हा, निघलो निघलो. चड्डी शिरलो कळन तुला मग.
आपका स्वागत है बाहर.
आणि बाहेर निघलो.
आपका स्वागत है बाहेर.
ते गाळ घातला ना मग पाणी बंद करते तिकडे बंद राहील.
दादा हो, पिशी गाळ नाही सापडला.
अरे गाळ लागन ते घालायला.
आतून घाल दादा, आत घाल.
आतून नाही जाणार.
आलंय बरं का, स्टिक
हे मागासारखं माणसाला दिसू नका काय.
हे बुडबुड्या घ्यायला लागल्या.
पुढे सर हे सगळे मागासारखं झाला.
बाजू सारखं.
बोलू नका, गप्प बसा.
थोडी हालचाल नका करू.
शांत गप्प उभे राहा.
तर मित्रांनो बघू शकता नाग जातीचा साप आहे. तर असे साप उंदीर बेटकी खाण्यासाठी घराच्या जवळ येतात आणि बेटकी उंदीर आपल्या घराच्या आजूबाजूला गवत जुनं सामान असलं तर त्याच्यात येऊन बसत आहे आणि ते खाण्यासाठी साप येते. तर साप नाही घराजवळ यावं म्हणून असं आजूबाजूला गवत किंवा जुनं सामान असलं तर त्याची साफसफाई ठेवावी, जेणेकरून असे साप येणार नाही आणि त्याच्यापासून आपल्याला धोका होणार नाही. आणि असा साप मुद्दाम होऊन माणसाला त्रास देत नसतो, तर त्याला आपण मारण्याचा किंवा त्याच्यावर चुकून पाय पडला तर त्याचा जीव वाचवण्यासाठी तो चावा घेण्याचा प्रयत्न करतो. आणि चुकून चावा घेतला तर लवकरात लवकर सरकारी हॉस्पिटलमध्ये जा किंवा मोठ्या हॉस्पिटलमध्ये जा. असं तंत्रमंत्र किंवा झाडपाला याच्या फंद्यात पडू नका, जेणेकरून रुग्णाला लवकरात लवकर उपचार भेटतील. आणि आपल्या ग्रामीण भागात काय होतं, झाडपाला भगत वगैरे याच्यावर जास्त विश्वास असतो, त्याच्यामुळं जास्त प्रमाण आपल्या याच्यात आहे ग्रामीण भागात
बाजू सारखं तू.
सापदंशाने मृत्यू होण्याचे.
साई माग वय, साई माग वय.
तर बघू शकता नाग जातीचा साप आहे.
शंभरला नाही. पाणी बंद करा दादा ना. काहीतरी खाले त्याला, काहीतरी जखम झालेली खाली. इकडून इकडून एका इथे इथे.
हा, चमटले बरं का ते.
तर मित्रांनो त्याला जखम झाली.
नाही नाही, तिथं नाही, इकडून आहे, इकडून.
नाही नाही इथं आहे, नाही
हा तिथं पण आहे आणि इकडून पण आहे.
मारलं वगैरे नाही ना.
नाही
नाही हो.
<laughs> तर <laughs>
मारायला नव्हतंच कोणी.
तर मित्रांनो, खूप धोकादायक असा साप असतो, तरीसुद्धा आमच्या मित्रांनी गाडेकर यांनी त्याला वाचवलेलं आहे. त्यांचं खूप खूप अभिनंदन, कारण त्यांनी इथून मागे सुद्धा खूप अशा मुख्य जीवांना जीवनदान दिलेलं आहे. तुम्ही पण असे मुख्य जीव वाचवा, निसर्ग वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या दारातील लक्ष्मी गोमातेचं रक्षण करा. तसंच आपल्या घरात वृद्ध आईवडील असतील तर त्यांना जीव लावा, कारण त्यांच्यामुळंच आपण जग पाहू शकतो. तर त्याला आता पॅक करत आहोत. सर्वांचे खूप खूप अभिनंदन. तर आमचा यूट्यूब चॅनल आहे सर्पमित्र शेतकरी जोडी. या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळं एखाद्या मुख्य जीवाचा जीव वाचू शकतो आणि एखाद्या व्यक्तीचा जीव धोका टळू शकतो. तर जय आदिवासी, जय शिवराय.
मागं राव, असं काय करतो भाऊ?
इकडे गाडी लावा.
अरे कसं त्याच्या पार हे फाण्या बिण्या आहे त्याच्यात.
तर मित्रांनो, याच्यात न्यूरोटॉक्सिन म्हणून विष राहतात, तर खूप असा विषारी आहे.
काढायचं भाऊ, लय जड आहे. बाबल्या कसं आहे बाबल्या?
एवढं याचं झाकण उघडी त्या का?
आता फणा काढतो तो.
फाना काढतोय फाना भाऊ. पाहिलं का कसा फाना उघडतोय?
फणाच काढे ना.
त्या काय गाडीत आहे चांगली फाना. आबड्या कसं आहे आबड्या? हा.
ताब्याला दाखव रे.
फणी पाहिलं होतं त्याच्या फणीवर काढ.
मग.
तर मित्रांनो, नाग विषारी असतो आणि नाग वळखायचा ठरला तर त्याच्या पाठीमागून असा मोडून तिथला असा आकडा राहतो आणि धोका वाटला तर तो असा फणा उभारतो.
हॅलो, नांदूरमध्ये.
तर आपण समजून जायचं की फणा काढला की तो आपल्याला चेतावणी देतो की माझ्याजवळ येऊ नका, माझ्यापासून तुम्हाला धोका आहे.
हा, कोणत्या हॉटेल हो?
आणि
बरोबर.
श्रावण महिन्यात आपण नागाची पूजा करतो, म्हणून नाग
कसं आहे?
शेवटीला
हा
मारू नका. तर पाहू शकता
हा, पा फणा आता केवढा आहे त्याचा.
तेवढं बरणी झाकण देते.
झाकण दे बाळा.
जातो.
अगरबत्ती आणा पेटून. फुलं पाडलेले आहे का?
वरला आहे.
आहे ना? पाया पड त्याच्या, पाया पड.
नाही.
आमचा परतावा निघलं ते.
याला कुठं सोडत तुम्ही?
याला चन्नापुरीच्या जंगलात किंवा मग बाळेश्वरच्या इकडे जिथं वस्ती नाही बाबा.
जंगलात का? हा, तिथं. मग कसं या असं 2-4 तास सोडत नाही असतील ना?
नाही नाही, सासवायचं काय
नाही नाही, लगेच ते 24 तासाच्या आत सोडावं लागतं.
हा का?
हा.
मग काय.
नाही सोडलं.
मग तर.
पडलं का पाय? चला दादा कुठे दे ना त्यांचं आता कवर तर फोटो काढतो.
बाबा आहे ना, बाबांनी द्याला ना.
बाबा द्या.
तर धन्यवाद मित्रांनो, आमचे
बाबांना काय हे ते.
घे पाकिट इकडं मा पाकिट
मित्र, तुमचं नाव काय?
सुधाकर लोंढे.
सुधाकर, सुधाकर लोंढे.
सुधाकर गाडेकर. ते सुधाकर लोंढे यांच्यामुळं खूप अशा मुख्य जीवांना जीवनदान देण्यात आम्हाला पुण्य भेटलेलं आहे. तर त्यांचं खूप अभिनंदन. तसेच हे सर्व बाकीचे मित्र त्यांनी लक्ष ठेवल्यामुळं पकडण्यासाठी
शिंदे.
नाही लागत अगरबत्ती.
मदत झाली आणि खूप असं सोपं होतं मारण्यासाठी, तरीसुद्धा त्यांनी त्याला मारलं नाही. कारण आत्ता थोडेच माणसं आहेत की मुख्य जीवाला वाचवतात, आज मारणारे भरपूर आहेत पण वाचवणारे थोडे. तर ते शिंदे ना, सुधा काय यश शिंदे यांचंही अभिनंदन, कारण त्यांच्यामुळंच सापाला जीवनदान भेटलं आहे.
हम्म. यश शिंदे.
तुम्ही पण साप वाचवा, निसर्ग वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा. जय शिवराय, जय आदिवासी. <clears throat> तुम्हाला बोलायचं.